रोजगार हमीचा पगार न मिळाल्यानं जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आमरण उपोषण करण्यात आलं. अहिल्यानगर मौजे ग्रामीण रोजगार हमी योजना पानोली गावचे मजूर असून गावकऱ्यांनी 1 एप्रिल 2024 ते आज तागायत महाराष्ट्र राज्य ग्रामीण आणि रोजगार योजनेअंतर्गत काम करणारे मजूर, यामध्ये गोरगरिबांचा हातावरचं पोट असल्यानं गावकरी सदर कामावर मोलमजुरी करून उदरनिर्वाह करत असतात. पण गावकऱ्यांना मागील 5-6 महिन्यांपासून अद्याप बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाहीत. गावात झालेल्या योजनांमधून काम पानोली गटेवाडी रस्ता ते खोकरमळा देवदरा रस्ता, पानोली गायकवाड वस्ती ते इजिरा वस्ती रस्ता, पानोली देवदरा ते गायकवाड वस्ती रस्ता असं काम केलंय. परंतु जबाबदार अधिकारी, कर्मचारी, ग्राम रोजगार सेवक यांनी संगनमतानं कारस्थान करून जे कामगार मजूर हजर होते त्यांचे वनरक्षक लक्की शिंदे यांनी सही आणि अंगठे घेऊन त्यांना कामावरून काढून टाकलं आणि जे मस्टरवर नावं नव्हते व कामावर हजर रिपीट परंतु जे मस्टरवर नावं होते पण कामावर हजर नव्हते अशा मजुरांचे पगार त्यांच्याच खात्यात वर्ग करण्यात आलेले आहेत असं, आणि जे कामगार प्रत्यक्षात हजर होते त्यांना मात्र पगार मिळाले नाहीत. त्यामुळे आम्ही गावकरी जिल्हाधिकाऱ्यांना यावेळेस मागण्या करून उपोषण करीत आहोत. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत उपोषण सोडणार नाही असं यावेळेस उपोषणकर्त्यांनी सांगितलं. यावेळी उपस्थित सुनीता उज्ज्वला गाडेकर, सुरेखा बबन गाडेकर, सुशीला मुंडलिक गायकवाड, लीलाबाई जयंत वखारे, संतोष शिवाजी इंगळे, उषाबाई बाळू शिंदे, हिराबाई भगत, नियुक्ती गायकवाड हे गावकरी यावेळेस उपस्थित होते.
गाडेकर, पानोली, सामाजिक वनीकरण. आम्हाला आहे ना 6 महिन्यापासून पेमेंट यांनी दिलेच नाही व्यवस्थित. आणि ह्याचं म्हणजे जे हाजऱ्या लावल्यात ना त्यांनी, त्या काय ग कशा हाजऱ्या, ज्या बोगस हाजऱ्या लावल्यात ना त्यांना पगार सोडले ना, आम्हाला पगारच दिले नाही त्यांनी.
आमच्या हजेरीच लावल्या.
आमच्या हजेऱ्याच लावले नाही त्यांनी. हाजऱ्यानीच ते फोटो काढायचे आणि जायचे, म्हणायचे तुमच्या हाजऱ्या लागल्यात, आणि आमच्या हाजऱ्या लावल्या नाही. आणि जे बोगसवाले होते ना त्यांच्या फुल हाजऱ्या लावून त्यांना फुल पेमेंट केले त्यांनी.
मागणी काय?
मग आमचे पैसे आम्हाला मिळावात आणि जे बोगसवाले आहेत ना त्यांच्या त्यांची सगळी चौकशी व्हावं.
त्यांची चौकशी व्हावी. सुनीता अनिल गाडेकर, सामाजिक वनीकरणाचा विषय आहे. आम्ही रोजगार हमीवर गेले 13-14 महिने काम केलं, पण आम्हाला 6 महिन्याचे पेमेंट देण्यात नाही आले. आमचे हजेरी लावण्यातच आली नाही. ते म्हणतात तुमचे पगार सगळे जमा झालेत, पण आमच्या खात्यावरती आता सध्यापर्यंत फक्त 40,000 29,000 असेच पेमेंट आलेले आहेत. आमची मागणी एवढीच आहे की बोगस हाजरीवाल्यांची चौकशी व्हावी आणि आमचे पेमेंट तात्काळ जमा करण्यात यावे. हो, त्यांच्यावर कारवाई करावी.